बोला.
जगामध्ये आहे फौजींना मान, अमितरावांची मी पत्नी याचा आहे मला स्वाभिमान.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजवत. ज्यांचा उखाणा हटके असेल ना त्यांना दोन हजार बक्षीस. आणि स्टेजवर जाताना प्रत्येकाला एक जण एक एक बक्षीस दिलं जाणार आहे. ओके, बोला. नमस्कार, नाव आपलं?
सुप्रिया सुहास वाडकर.
सुप्रिया सुहास वाडकर.
वाडकर.
बरं, पुढे.
छनछन बांगड्या छुमछुम पैजन, सुहासरावांचे नाव घेते ऐका सारेजण.
ऐकलं सगळ्यांनी? हा, ज्यांनी नाही ऐकलं त्यांना मी व्हॉट्सअप करतो. या, तुमच्यावर का बँकेचा हप्ता बाकी आहे का? असं वाटलं लाडू तुम्ही एकट्यानेच खाल्लेत, मी आहे ना. तर किती टेन्शन मध्ये आलं माहिती आहे, त्यांचा चेहरा किती टेन्शन मध्ये होता. बरं, जो येईल तो घ्या. लग्न तर झालंय ना?
लग्न झालंय, तुम्ही जे सांगितलं तेच मला येतं, दुसरं नाही येत.
कुठलं येतं तुम्हाला थांगा भलं? हा ना, थांगत पण नाही तुतला येत, ते पण बोलत नाही तुतला येत. जिथला येत असेल तिथला तरी घ्या, पण घ्या. हा, बरं, जो येतोय तो घ्या ना. हा, आमच्या पप्पानी गणपती आणला, कसा टुकू मुकू बघतोय. बोला लवकर, वेळ घालू नका, दिले म्हणते रे बाबा. अच्छा, हे हे करवली आहे का तुमची? हा बोला. हा बोला बोला लवकर, काहीतरी घ्या, पण घ्या, वेळ घालू नका हो. हा,
महादेवाच्या पिंडीवर
शंकराचे तर म्हणावं कमीत कमी. मी महादेवाच्या नको म्हणलं, शंकराचे म्हणा. हा,
शंकराच्या पिंडीवर वेल घालते वाकून, विकासरावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
धन्यवाद. वहिनी तुम्ही एक या या या. हसणारी माणसं पाहिजे, तो गप बसणारे नको पाहिजे. इकडे द्या मोबाईल. ती बिचारी आता सर्च करायला लागली Ukhane Ukhane म्हणून युट्यूब वरती, म्हणून पुढे घेतलंय त्यांना, बाकीचं काय काम नाहीये. हा, सापडला का? तर त्याच्या आधीच बोलवलं तुम्हाला मी. हा, काय नाव आपलं? चांगले तयार होऊन आले तुम्ही. हा, या ना पुढे.
कविता विजय पाटील.
हा, कविता विजय पाटील. पुढे.
माधुरीचं रूप, कतरिणाचं रूप.
थांबा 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 थांबा, ऐका ऐका, माधुरी आले, कतरीना आले. हा, नीट नीट आता बघितलंय ना? हा, सावकाश घ्या, म्हणजे ते शूटिंग झालंय. हा,
माधुरीची अदा, कतरिणाचं रूप, विजयरावांचं सगळे गुण मला भावतात खूप.
क्या बात है, क्या बात. बरे आहेत ना? हप्ता बाकी आहे बचत गटाचा. ते बघा ना, विचार करतात आता काय बोलणार आहेत मला. हा बोला.
ऋतुजा बालाजी वाघमोडे.
मोडे, डायरेक्ट वाघ मोडे. हा बरं, पुढे द्या ना बॅकग्राऊंड राहू दे की ना, लक्ष ठेवा रे.
बारीक मणी घरभर पसरले बालाजीराव,
लगेच गोळा करून घ्यायचे, सांगायचं कशाला? बारीक मनी.
घरभर पसरले बालाजीरावांसाठी माहेर विसरले.
बर, म्हणजे कधी जातच ना हो का? आता दिवाळीला जाऊन आला चाल आहे का नाही हो? वहिनी साडी काय चकमक चकमक घातली होती तुम्ही, एकदम चकमक आहे. लाईट असती का तर आज घोटाळा आहे लाईटीचा, नाही तर उजेडच उजेड झाला असता. बोला
स्वाती शिंदे.
वहिनी, गबसा बचत गटाचे अध्यक्ष आहे. थांबा, स्वाती शिंदे आणि त्यांचं आणि हे सगळं मिळून
नितीन शिंदे. स्वाती नितीन शिंदे.
बर पुढे.
स्वाती नितीन शिंदे.
अगं माझी आई पुढे पुढे दे दोन चार शिव्या मला आता. पुढं काय म्हणजे पुढं उखाणा घ्यायचंय हो.
के देते सोडून पेरू देते चिरून.
उपवास आहे का आज? नितीन राव वहिनी गुलाब लावलाय, वा वा. ए प्लास्टिकचा आहे नाही म्हणलं तर अहो कलरच वेगळा आहे, काळा गुलाब आहे त्यांचा. बर हा प्लास्टिक काय ते केळी देते चिरून,
पेरू देते चिरून, नितीनचं नाव घेते.
कुंकू लावतोय कोरून. बरोबर आहे, कोरून कोरून चांगलं कोरून कोरून. मी म्हणलं त्यांना कोरून आठवलं. हे वहिनी काय छान ड्रेस घातलाय हो, सुंदर सुंदर. काय म्हणतात त्याला? तसं नाही हो, दुकानात गेलो म्हणावं लागेल ना घ्यायचं म्हणलं तर काय होईल, इथून तिथून एक म्हणलं तो गाऊन द्यायचा दुकानदार. बायकोला गिफ्ट करायचं काय म्हणतात त्याला? One piece. बरं पुढे
अनुजा संतोष आयरे.
अनुजा संतोष आहे रे. मोठ्या वहिनी गबासा की, मोठ्या म्हणजे थोरल्या, गबासा बडबड करायला लागले. हा
कण्व ऋषींच्या आश्रमात शकुंतलेचे माहेर, संतोषरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
बर जी
प्रमिला सतीश बगाटे.
काय करायचे?
प्रमिला सतीश बगाटे.
बगाटे. बर बघितलं. पुढे
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणला हास.
काय राधा का रुसली? बर रुसली तर रुसली, हा गपच बसली आता. हा
सतीश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
क्या बात. वार आलं की ह्यांना धरा. काळजी पोटी म्हणलं बहिणीसारखी आहे माझ्या, काळजी वाटते ना एखाद्या माणसाची, बहीण आहे माझी. बोला नाव तुमचं काय माऊली?
प्राची आकाश गंगणे.
गंगणे. बर पुढे
प्राची आकाश गंगणे.
पुढे पुढे
हा म्हणा ना न.
जंगली रमी प्याव ना महाराज. पुढे ते म्हणतात पुढं काय म्हणायचं, म्हणलं जंगली रमी प्याव ना महाराज. हा
हम्म. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणाय.
कोण म्हणलं? सोन्याचे पप्पा इकडे या, काम आहे असं पण म्हणतात. हा
अम, काय नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. आहोंचा थाट लाखात एक, आकाशरावांचं नाव घेते साखरे परिवार.
धन्यवाद. वहिनी झाले ना? न होता तर उखाणा कसं घेणार तुम्ही? कमिंग सून म्हणणार आहेत का? कमिंग सून. हा बरं बोललं नाव?
दीक्षा भालेराव.
भालेराव. हा उखाणा
नाही.
आता ह्यांना काय घ्यायला लावायचं उखाणा? मग लग्न झालेलं कुणाला तर घ्या ना, कसं व्हायचं त्यांचं? वहिनी या पांढऱ्या ड्रेसवाल्या, तुम्ही बसा, तुम्हाला पुढच्या गेम मध्ये घेतो. हा ना, त्यांचं अजून व्हायचं आहे, त्यांना तेवढी उत्सुकता आहे, म्हणजे दादाचा वाढदिवस आहे, लगेच भाग घेऊया. हा या, तयारी आहे ना?
जयश्री सुनील कोत्तावार,
कन्नड भरतीदा, तेलुगू,
नांदेड.
नांदेड. हा पुढे.
ऊन आणि सावली हा निसर्गाचा खेळ, सुनील नावाचं नाव घेते, होम मिनिस्टरची वेळ.
क्या बात है. वहिनी या, आपला अल्पसा परिचय द्या. माईक माझ्याकडे राहू द्या. हा, ते आप्पाला पहिल्यांदाच बोलवले आता चार महिन्यानंतर. हा,
माझे नाव आहे सीमा मंगेश घोगरे.
माझं पण नाव आहे क्रांती नाना मळेगावकर.
मंगल माते मंगल मंगल मूर्ती मंगल माते, मी करते आराधना, मंगेशराव सुखीराव एवढीच माझी प्रार्थना.
क्या बात है, धन्यवाद. पका वय पण देखील रिदम. हा
स्नेहल विकास भंडारे.
पुढे.
स्वप्न साकार झाले माझे, जे वचन दिले तू मला, विकासरावांचे नाव घेते, लावून सौभाग्याचा टिळा.
धन्यवाद. बोला.
सलमान नासिर जहागीरदार.
कलमा नाशिर जहागीरदार. हा,
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून.
आणि सूर्याला,
इंग्रजीत म्हणतात चंद्राला मून.
आणि सूर्याला काय? इंग्लिश मीडियमला गेलेले बिचारी, तेवढंच माहिती आहे, त्याच्या पुढचं काही सुचना त्यांना. हा, चंद्राला म्हणतात मून.
नासिर रावाचं नाव घेते, जहागीरदाराची सून.
क्या बात. या वहिनी बोला.
रॉयल शिंदे, स्वाती रॉयल शिंदे.
सत्य रॉयल शिंदे. पुढं
इथून तिथून पेरला लसूण,
डांबरी रस्ता आहे सगळा, पेरायला येत.
घोड्यावर बसून.
बर बर बर, तुम्हाला टेन्शन आलं असेल शेजारीन बघून ना. हा,
पाटील वर्षा.
वर्षा पाटील का पाटील वर्षा?
वर्षा पाटील, पाटील वर्षा.
अहो तुमचं नाव काय?
वर्षा पाटील.
आणि ह्यांचं
जितेंद्र.
आणि सगळं मिळून जितेंद्र वर्षा पा-, वर्षा जितेंद्र पाटील. या घ्या उखाणा घ्या.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्णा खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर जितेंद्र रावांची सही.
क्या बात है. One two three four.